Kerala हे एक नैसर्गिक सौंदर्य, समुद्र किनारे, सांस्कृतिक पार्श्वभूमी आणि खाद्यपदार्थांसाठी प्रसिद्ध आहे. केरळमध्ये अनेक सुंदर ठिकाणे आहेत ज्यांना आयुष्यात एकदा भेट दिलीच पाहिजे. अलेप्पी बॅकवॉटर. केरळमधील अलेप्पीला पूर्वेकडील व्हेनिस म्हणून ओळखलं जातं. म्हणजेच व्हेनिसच्या सौंदर्याप्रमाणेच अलेप्पी देखील अतिशय सुंदर आणि पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र आहे. अलेप्पीचा समुद्र किनारा, तलाव आणि राहण्यासाठी हाऊसबोट खूपच प्रसिद्ध आहे. कोची. कोची, ज्याला गेटवे टू केरळ देखील म्हणतात, हे केरळमधील सर्वोत्तम ठिकाण मानलं जातं. हे केरळमधील शहरांपैकी एक आहे. कोची हे सांस्कृतिक शहर आहे. तेथील वसाहती, सौंदर्य आणि वारसा, युरोपियन वास्तुकला असलेले जुने शहर फोर्ट कोची म्हणून तुम्ही पाहू शकता. डच पॅलेस आणि चेराई बीच देखील भेट देण्यासारखे आहे. मुन्नार. मुन्नार येथील उंचच उंच हिरवळीने नटलेला डोंगर आणि ढगांना स्पर्श करतानाचं दृश्य मन मोहून टाकणारं आहे. नवविवाहित जोडप्यांसाठी हे अतिशय आकर्षणाचं ठिकाण मानलं जातं. चहा उत्पादनासाठी देखील मुन्नार प्रसिद्ध आहे. चहाच्या मळ्याचा सुगंध आणि निसर्गाचं देखणं रूप पाहण्यासाठी पर्यटक इथं येतात. थेकडी. ट्रेकर्स, निसर्ग सौंदर्यप्रेमी, पशुप्रेमींसाठी केरळमधील थेकडी स्वर्गापेक्षा कमी नाही. फोटोग्राफीची आवड असणाऱ्यांसाठी थेकडी अतिशय सुंदर ठिकाण आहे. येथे विविध प्रकारचे पशुपक्षी आढळतात. थेकडी येथील ट्री हाऊस रिसॉर्टमध्ये राहून तुम्ही वन्यजीव आणि हिरवाईचा आनंद घेऊ शकता. कुमारकोम. खारफुटीची जंगल, हिरवी हिरवी भात शेती आणि नारळाच्या बागांनी हे ठिकाण भरलेलं आहे. ज्यांना बॅकवॉटर, निसर्ग, पक्षी, धबधबे, इतिहास आणि खाद्यपदार्थ आवडतात त्यांच्यासाठी हे हिरवेगार नंदनवन आहे. हे केरळ राज्यातील सर्वात मोठे सरोवर वेंबनाड तलावाजवळ आहे. हाऊसबोट राईड हे कुमारकोममधील मुख्य पर्यटक आकर्षण आहे. वायनाड. वायनाड हे केरळमधील सर्वात सुंदर पर्यटन स्थळांपैकी एक ठिकाण आहे. प्रदूषण मुक्त वायनाड हे पर्यटकांसाठी आकर्षणाचं ठिकाण ठरतं. कोवलम. केरळची राजधानी तिरुअनंतपुरमपासून केवळ सोळा किलोमीटर अंतरावर असलेलं कोवलम देखील समुद्र किनाऱ्यांसाठी प्रसिद्ध आहे. कोवलम येथील उंचच उंच नारळाची झाडं आणि मनमोहून टाकणारा समुद्रकिनारा आकर्षणाचं केंद्र ठरतो. कोवलमला दक्षिण भारतातील स्वर्ग म्हणून ओळखलं जातं. पुवर बेट. या रोमॅन्टिक गेटवेमध्ये सुंदर समुद्रकिनारे आहेत. राहण्यासाठी फ्लोटिंग कॉटेज आहेत. घनदाट खारफुटीच्या जंगलातून बोटिंग करण्याची मजा तुम्ही घेऊ शकता. येथे विविध प्रकारचे क्रूज देखील उपलब्ध आहेत. तिरुअनंतपुरम. तिरुअनंतपुरम किंवा त्रिवेंद्रम ही केरळची राजधानी आणि राज्यातील सर्वात मोठ्या शहरांपैकी एक आहे. हे त्याच्या मोहक समुद्रकिनाऱ्यांसाठी लोकप्रिय आहे. जगातील सर्वात श्रीमंतांपैकी एक मानले जाणारे प्रसिद्ध पद्मनाभ स्वामी मंदिर हे देखील इथेच आहे. त्रिशूर हे शहर सोन्याचा आणि हिऱ्यांच्या दागिन्यांसाठी प्रसिद्ध आहे. केरळमध्ये वापरल्या जाणाऱ्या दागिन्यांपैकी सुमारे सत्तर टक्के दागिने येथे उत्पादित केले जातात. Chavakkad beach, Nattika beach, Vadanappally beach, Snehatheeram beach आणि पेरियाम्बलम बीच हे या ठिकाणचे स्वच्छ समुद्रकिनारे आहेत.